सो आता मी पुण्यामध्ये ऍड एजन्सी रन करतोय. सरांची एक ऍड एजन्सी, आमची एक ऍड एजन्सी, आम्ही सिस्टर एजन्सीज म्हणून आता कोलॅबोरेशन मध्ये काम करतोय. आपलं कॉर्पोरेटमध्ये एक ऐंशी क्लायंटचं काम आता चालू आहे आणि पॉलिटिकल मध्ये आपण आता एक पंधरा वीस क्लायंटचं खूप मोठ्या लेवलवरती काम करतो. त्याच्यामध्ये सगळ्या आमच्या team सॅलराईड वरती आहेत. म्हणजे हे जे कंटेंटसाठी लागतं, म्हणजे idea generation, content writing, video shooting, video editing, graphics, posting, promotion, या सगळ्या गोष्टी आम्ही स्वतःसाठी पण करतो आणि क्लायंटसाठी पण करतो. तर हा आमचा एक असा हे आहे. तर त्याच्यामध्ये EESWEB आणि आकृती सोल्युशन अशा आमच्या दोन फर्म आहेत ज्या आम्ही हँड टू हँड मध्ये काम करत असतो. करत असताना जसं गोष्टी बदलत गेल्या, म्हणजे आता जास्त वाढवत नाही, पण आधी फ्लेक्स लावायचे, म्हणजे दुकानाच्या बाहेर काळा शर्ट मिळेल एवढं लावायचं. मग मॉल्स झाले, त्याच्यावरती ऍडव्हर्टायझिंग झाली, बॅनर्स झाले, पॅम्पलेट झाले, रेडिओ झाला, टीव्ही झाला, बरोबर. त्याच्यानंतर डिजिटल आलं. तर त्याच्या पुढचं स्टेप काय आहे, तर आता इन्फ्लुएन्सर्स आहे. ह्याला आपण मायक्रो इन्फ्लुएन्सर्स म्हणतो. तर मायक्रो इन्फ्लुएन्सर्सचं जग आहे. म्हणजे त्या काळातल्या लोकांची जर तुम्ही चर्चा केली, म्हणजे जर तुम्ही एकोणीसशे ऐंशी मधल्या मुलांना विचारलं की तुम्हाला काय व्हायचं, तर त्यातल्या बऱ्यापैकी लोकांना आयदर सायंटिस्ट, ऍस्ट्रॉनॉट किंवा पोलीस व्हायचं होतं. जर तुम्ही दोन हजारच्या काळात जर लोकांना विचारलं की तुम्हाला काय व्हायचं, तर त्यांना पिक्चरचा हिरो व्हायचा. पण तुम्ही जर आजच्या तरुणांना विचारलं, म्हणजे लहान मुलाला की बाबा तुला काय व्हायचं, तर त्याला युट्यूबर व्हायचं, त्याला इन्फ्लुएन्सर व्हायचं, त्याला इंस्टाग्रामवर व्हायचं. म्हणजे आज एक जॉब करणारा, व्यवसाय करणाऱ्या लोकांचं अम्बिशियस काय, तर त्यांना कंटेंट क्रिएटर व्हायचं. आणि अशा वेळी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन की ते विचार करतायत, तुम्ही ऑलरेडी त्याच्यामध्ये उतरले आणि तुम्ही तुमच्या लेवलवरती काम करताय. आणि आमच्या एजन्सीजला पण पुढे जात असताना हाच मार्ग आहे. म्हणजे आज आम्ही आमच्या जुन्या ऍड्स चालत नाहीयेत, आमच्या इमेजेस, ग्राफिक्स सगळं संपलेलं आहे. आम्ही सुद्धा आता ऍक्टर्स घेतोय, ऍक्ट्रेसेस घेतोय, स्क्रिप्ट लिहितोय, व्हिडिओ ऍड्स करून परफॉर्मन्स मार्केटिंग करतोय. म्हणजे जर तुमचं करिअर हे आहे, आमच्यासाठी पण ही ग्रोथ आहे, तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं, आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो, तुम्ही आम्हाला काय देऊ शकता हे बघणे, एक नेटवर्किंग तयार करणे आणि सगळ्यांनी खूप सारे पैसे कमवणे. तर हा ह्या एक कार्यक्रमाचा छोटासा अजेंडा होता आणि त्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. सर एक थोडंसं त्यांचं इंट्रोडक्शन देतील आणि मग आपण सगळ्यांची ओळख करून घेऊ.
बऱ्यापैकी सरांनी इंट्रोडक्शन दिलेलंच आहे. मी अनिकेत बागडे, EESWEB आमची एक same digital marketing firm ad agency आहे. तर त्याच्यामार्फत आम्ही आता हे विलाचं पूर्ण जे काम आहे ते करतो. सो त्याच्या माध्यमातून म्हणलं काहीतरी एक क्रिएटर मीट्स घ्यावी आणि त्याच्यातून तुम्हालाही काही प्रोत्साहन भेटेल आणि ज्याचा हा विला आहे त्यालाही काही फायदा होईल. सो त्या माध्यमातून आपण हा प्रोग्राम घेतोय. सो तुमचं शंभर टक्के तुम्ही द्या, जेणेकरून इथे जे आपल्याला म्हणजे ज्यांनी ऑपॉर्च्युनिटी दिली किरण गायकवाड म्हणून, त्यांनाही त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे आणि आपल्याला पुढे जाऊन म्हणजे आता शंभर लोकांनी बोलवलं पाहिजे. <laughs> तर तेच प्लॅनिंग आहे.
येस.
तो कार्यक्रम चांगला करू. क्या पुढचं?
चालेल.
ओके. आदित्य सरांनी आणि सरांनी कार्यक्रमाचं ब्रीफ सांगितलेलं आहे. सो आपण आता एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करतोय, त्याच्यामध्ये प्रत्येकाला पाच मिनिट दिले जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं इंट्रोडक्शन सांगायचं आहे आणि तुमची कंटेंट क्रिएशनची जर्नी कशी झाली होती हे थोडक्यामध्ये सांगायचं सगळ्यांना, म्हणजे आपली सगळ्यांची चांगली ओळख होईल. सो अभिषेक पासून आपण सुरू करूया.
ओके, माझं नाव अभिषेक आहे, अभिषेक भंगारे. मी सोलापूरचा आहे. माझ्या आयडीचं नाव मिस्टर परफेक्ट व्यक्ती. माझ्या अकाउंटवरती चॅलेंजिंग व्हिडिओज आणि डेली ब्लॉग्स वगैरे असतात. पण डेली ब्लॉग्स आता कमी केलेत, कारण क्राऊड इतका वाढलाय की लोक कन्फ्युज व्हायला लागले, पुन्हा तुम्हाला फॉलो करत बसायचं. असं म्हणतात ना, भीड से अलग करो देखोगे सबको, असं त्या टाईप मध्ये आता थोडं चॅलेंजिंग वगैरे व्हिडिओ करतो. आता रिसेंटली माझा झोमॅटोचा जो व्हिडिओ होता, झोमॅटोची डिलिव्हरी केली होती, पण घोड्यावरती केली होती, तो खूप बूम झाला. त्यावरती चांगलंच फेम वगैरे भेटलं, न्यूज इंटरव्ह्यू वगैरे झाले. तर असं तर अकाउंटवरती व्हिडिओज वगैरे करतो. Then आता सुरुवात अशी झाली होती की आधीपासूनच म्हणजे व्हिडिओ वगैरे करणं खूप आवड होती. Then त्यानंतर आता एक क्वालिटी, आता जसं जसं पुढे गेलो तसं तसं क्वालिटी मॅटर करत होती की बाबा क्वालिटी कंटेंट हवा. त्यामुळे काय केलं मी, अफिलिएट मार्केटिंग म्हणून प्लॅटफॉर्म होता, मग त्यामध्ये गेलो, मग तिथनं अर्निंग वगैरे केली थोडीफार, डायरेक्टली सांगतोय. मग अर्निंग वगैरे केलो, then तिथनं आयफोन वगैरे घेतला मी स्वतः स्वतः. आणि तिथनं हळूहळू परत व्हिडिओ वगैरे ब्लॉग स्टार्ट केले. ब्लॉग म्हणजे सोलापूरमध्ये कोणी करत नव्हतं ब्लॉग, then मी सुरुवात केली फर्स्ट. Then त्यानंतर नवीन काय तर आहे म्हणून लोकांनी पण तेव्हा चांगला रिस्पॉन्स दिला, तिथनं चांगला बूम झाला. Then आता असं कंटिन्यू करत आहे.
Next.
Hi, my name is, माझं नाव पद्मजा. ऍक्च्युली मी सोलापूर अ, ची आहे मूळची आणि सोलापूर न्यूज चॅनलला मी as a news anchor job करते. प्लस मी आता सध्या ग्रोमोशनसाठी पण ॲज अ अँकर पॉडकास्टसाठी वगैरे अ, काम करते आणि मॉडेलिंग शूट वगैरे करते मी, अ, मलबार वगैरे असे वर्ल्ड ब्रँडसाठी.
माझं नाव तेजस्विनी भिले आणि माझा भन्नाट तेजा हा युट्यूब आणि इंस्टाग्राम दोन्ही ठिकाणी चॅनल आहे.
ओके.
तर युट्यूबला माझे दोन चॅनल आहेत, एक मिनी ब्लॉगचा आणि एक जे लॉंग व्हिडिओज असतात त्याचा. आणि इंस्टाग्रामला एक मिनी ब्लॉगचा आपलं पेज आहे आणि दुसरं जे पेज आहे त्याच्यावरती फनी व्हिडिओज वगैरे ते पण असतात.
हम्म हम्म
सो बेसिकली चार पेजेस आहेत माझे.
ओके.
माझं नाव प्रगती सांगले. युट्यूबला नवीन आहे मी.
हम्म
नवीन म्हणण्यापेक्षा दोन तीन महिने झालं, बट त्याला फर्स्ट दोन व्हिडिओज मध्येच तो मॉनिटाईज झाला चॅनल.
हम्म अरे वा.
कारण अं, म्हणजे थोडं लोकांमध्ये अं, जे होतं, क्युरियासिटी खूप होती माझ्या आयुष्याबद्दल, कारण टिकटॉकला एक फेमस पर्सनॅलिटी आणि प्लस मी महाराष्ट्राची एक दिवसांची मुख्यमंत्री विनर आहे.
हम्म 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 अरे वा.
सो तेव्हा न्यूज चॅनल्स आणि ऑल सगळीकडून होतं आणि प्लस पुण्याचं विद्यार्थी सरचिटणीस पण ऑफर झालं होतं मला गव्हर्नमेंट डायरेक्टली.
हम्म हम्म अरे वा. ओके. हम्म.
तर मग तेव्हा तो टिकटॉक वगैरे बंद झालं, मधल्या पिरियडमध्ये खूप गॅप झाला आणि माझी मुलगी आहे चार वर्षांची.
हम्म. अच्छा, ओके.
Then मी चॅनल इन्स्टाचं चालू केलं.
ओके.
इंस्टाग्रामवरती वेगळा असा कंटेंट नव्हता, पण जे सोशल असतात की सोशल फंडिंग ऍक्टिव्हिटीज असतील, अदरवाईज हेल्पिंगच्या ऍक्टिव्हिटीज असतील, त्या मी रन करायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
आणि तिकडून लोकांना आवाजातून, आता आवाज हे झालाय नाहीतर ते आवाजावरती खूप प्रेम केलं लोकांनी, दिसण्यापेक्षा की नॅचरल आहे जे आहे ते.
हम्म. नाही नाही. अच्छा अच्छा. हम्म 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 हम्म.
जो क्राऊड आहे, आपण जर एखादी गोष्ट सांगतोय तर माझा क्राऊड मी सांगतेय आणि हेच खरं आहे म्हणून.
हम्म. अच्छा.
आणि एक पॉझिटिव्ह इमेज जी म्हणतो आपण ती आहे.
हम्म.
जवळपास खूप साऱ्या पॉडकास्ट चॅनल्सनी मला अप्रोच दिलं होतं आणि मी ग्रो मोशनला माझा इंटरव्ह्यू दिला होता, आता एक मिलियन मध्ये क्रॉस आहे.
अरे वा. अच्छा. हो हो.
तर मग तिकडून आहे, तर तिकडून आता स्टार्ट केलेलं आहे. आतापर्यंत गेमिंगच्या वगैरे कुठल्याही ऍक्टिव्हिटीज मी याच्यावरती केल्या नाही, रमी सर्कल हे ते येतं.
ओके. हम्म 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 हम्म.
बट आता जेव्हा कळायला लागले की लोक यातून अर्न करतायत चांगल्या पद्धतीने, मग आपल्याकडे जवळपास दोन अडीच लाखांचं क्राऊड आहे, आपले रील्स पाच सहा लाख, पाच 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 सहा सहा मिलियन मध्ये रीच आहे.
बरोबर. अरे वा. अरे वा.
तर मग अर्निंगच्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहावं आणि नेमकं परीक्षेचे मग कॉर्डिनेट केलं की आपण याच्या थ्रू काही करू शकतो तर आहे.
हम्म हम्म हम्म. ओके.
तर मग तो बोलला की ठीक आहे, मग आपण असं कॉर्डिनेट करूया, आपल्याकडे ऑडियन्स आहे खूप जास्त, लोकल पासून ते चांगल्या लेवल पर्यंत, त्याच्यातून आपण रिअल इस्टेटच्या ऍड बऱ्यापैकी माझ्या अकाउंटला रिअल इस्टेटचा आहे, विलाज अँड ऑल असं, तर मग रन करूयात.
हो हो. बरोबर. बरोबर. ओके ओके. हम्म हम्म.
तर मग म्हटलं चला, म्हणजे एकमेकांना सहकार्य करून आपण ग्रो करू शकतो चांगल्या पद्धतीने.
चालेल. बरोबर बरोबर.
मी अक्षय श्रीकांत कुरळे, इथून सोलापूर जिल्ह्यातलाच आहे, बार्शी तालुक्यातला.
ओके. ओके.
माझा मेडिकलचा एक व्यवसाय आहे.
हम्म.
मी शुगर फॅक्टरीचं स्क्रॅप विकत घेतो आणि मेट्रॉल कंपनीशी माझं टायअप आहे.
अरे. ओके.
तिथे मी डायरेक्ट जालन्याला पाठवतो.
ओके.
आणि इथं माझं धाराशिवला आधी मेडिकल होतं हॉस्पिटल अटॅच, आता मी इथं कोंढव्यामध्ये एक चालू केलेलं आहे.
हम्म. ओके.
सगळ्यांना माहिती असेल आम्ही
नाही नाही, आम्हाला ऐकायचंय.
ऑडियन्ससाठी.
ऑडियन्ससाठी
ते खूप फेमस पर्सनॅलिटी आहेत.
Behind the camera.
काय
Behind the camera.
अर्धा मी त्यांना.
माझं नाव परीक्षित हाजगुडे, मी प्रॉपर पारशीच आहे.
हा. हम्म.
तर ग्रोमोशन हा आपला एक प्लॅटफॉर्म आहे, जो एक सामान्यातल्या सामान्यातल्या माणसांना एक आपण प्लॅटफॉर्म देतो त्याची जर्नी मांडण्यासाठी.
हम्म. ओके. हम्म.
आपल्या आता युट्यूबला अडीच लाख फॉलोअर्स आहेत आणि इंस्टाला एक सत्तर ऐंशी हजार प्लस क्राऊड आहे.
ओके. ओके.
आणि आता रिसेंटली आपण पॉडकास्ट पण सुरू केलं.
ओके.
आता दोन वर्ष झालं जर्नीमध्ये सुरू आहे.
हम्म.
मी ओंकार.
हा.
ऍक्च्युली जे सगळं सर सांगत होते ज्या कंपनीबद्दल, त्याच्यामध्ये मी as a business development manager म्हणून काम करतो. अपार्ट फ्रॉम that मी एक फॅशन फोटोग्राफर आहे. म्हणजे आधी मी प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करत होतो, तिथं पी आरचं वगैरे सगळं काम. आणि त्याच्या अगोदर मी एम बी ए केलं होतं. एम बी ए वरती मी जॉब करत होतो पहिल्या अगोदर. अपार्ट फ्रॉम that मी हा हॉबी म्हणून पण पर्स्यू करत होतो ॲज अ फोटोग्राफर म्हणून. सो तिथून जर्नी स्टार्ट झाली आणि माझे खूप फॉलोअर एक हजार.
ओंकार ओंकार सरांबद्दल एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की ही जर चालता फिरता फॅशन इन्फ्लुएन्सर, म्हणजे रोज काहीतरी वेगळं घालणार, रोज काहीतरी स्वतःला वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करणार.
हा.
He loves to wear fashion.
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव शिवकुमार तेडे. मी गेल्या दहा वर्षापासून डिजिटल मार्केटिंग आणि कंटेंट क्रिएशन मध्ये काम करतोय. सो मी प्रॉपर सोलापूरचा आहे. मी पुण्यामध्ये जेव्हा आलो तेव्हा पुण्यामध्ये आणि पुणे, मुंबई आणि हे मेट्रो सिटी जे आहेत त्यांचे बरेचसे पेजेस दिसत होते. तर मला एक कमी जाणवली की सोलापूरला रिप्रेझेंट करणार असं काहीच नाही. सो मी काम करता करता पायलट प्रोजेक्ट म्हणून लव सोलापूर नावाचे एक प्लॅटफॉर्म तयार केला, ज्या प्लॅटफॉर्मवर मी सोलापुरातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एक्सप्लोअर करतो. मग सोलापुरातले चांगले व्यक्ती असतील, चांगले स्थळ असतील, अशा गोष्टी सगळ्या एक्सप्लोअर करतो. सो आज आपण जे सगळे एकत्र आहोत, सो तुम्हाला मी कोऑर्डिनेट करत होतो.
येस येस आपण सोबत होतो.
सो
सो तुमच्याबद्दल माहिती, पण असं आपण पहिलेपासून सोबत आलो ना, सो असं हा चला आहे आपल्या सोबत, पण अचानक आलेल्या व्यक्तीबद्दल थोडी क्युरियोसिटी जास्त असते.
की
सो मग असं सगळं आहे.
त्याकडे येऊया की जे पण कोणी बघतायत, ज्यांना to be influencer, content creator करायचंय किंवा जर्नी चालू करायची, तर त्यांना तुम्ही काय एक सल्ला देऊ शकाल आणि असा छान द्या जो त्यांना युजफुल असेल? तुमच्या आतापर्यंतच्या जर्नीमध्ये तुम्ही जे पण शिकलेला आहात ते तुम्ही सांगू शकता.
ओके, फर्स्ट ऑफ ऑल की खूप जणांना असं वाटतं की बाबा इन्फ्लुएन्सर म्हणजे खूप पैसे आहेत, ते पैसे बघून यायला बघतात.
हा.
ऍक्च्युली मेन पॉईंट आहे की पैसे बघून येतात, बट ते पैशाच्या मागे बाबा आलत ना, पण ते कुठलं तरी एक निश असंच रॅन्डमली चालू करतात, बट ते एका टाइमला जाऊन स्टॉप होतात.
हम्म.
तसं करायचं नाही, बट आपल्या मनापासून इच्छा आहे की बाबा खरं बाबा आपण ह्या या गोष्टीमध्ये पॅशनेट आहे, खरंच आपल्याला ही गोष्ट आवडते, पुढेपर्यंत घेऊन जाऊ शकतो, तर ती कंटिन्यू केली तर कंटिन्युटी पण राहते, न्यू आयडिया पण क्रिएट होत राहतात आणि ते आपण कुठे जाऊन स्टॉप नाही करत.
हम्म. बरोबर.
जर असंच घुसलं रॅन्डमली पैसे वगैरे तर ते थांबतं, एवढंच आहे.
हम्म.
आणि बाकी चार लोक काय म्हणतील त्याचा विचार नका करू, ते खूप विषय म्हणजे डोक्याला विचलित करत सगळीकडे.
हम्म.
म्हणजे काय चार लोक काय तुला म्हणले होते का काय
हा, आलेलं.
चार लोक
म्हणजे सांगायचं
आणि
नाही, कोण चार?
ते कोण चार आहे?
कोण चार कोण चार आहे आणि ते
नाव वेळ आहे.
तू तू पण मार दगड कॅमेरा, आम्ही आहे.
काय म्हणले होते? तू बिनधास्त बोल.
बिंदास मार दगड कॅमेरा.
काय नाही, पण सुरुवात करताना चार लोक म्हणले होते करू नको असलं काय, तुझ्याकडनं नाही होणार, म्हणतो त्या चार लोकांच्या आईची, एवढंच डायरेक्ट बोलतो.
हा. हा. Yes sir.
Actually मी काही मोटिवेट नाही करू शकणार, पण
नाही नाही मोटिवेट नाही, we are see हे बघा, अं, दहावीतल्या
एक सल्ला सल्ला तुमचा.
ऍक्च्युली मी तिकडे मोटिवेट होण्यासाठी आले आहे. This is my first opportunity आणि
हे बघा, दहावीतलं दहावी पास झालेला माणूस दहावीचा पेपर देणाऱ्याला पण सल्ले देऊ शकतो. जसं तुम्ही काहीतरी केलं, ज्यांनी काहीच नाही केलं ते तुमच्याकडे बघतायत. किंवा एक गीग कसं केलं तुम्ही, पहिलं गीग कसं केलं, किंवा तुम्ही बोलताना कॅमेरा समोरचं काहीतरी, कॅमेरा समोर बोलतात तुम्ही, बरोबर, तेव्हाचे काही एखादं हे सांगा की हम्म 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 हम्म
हा, like you have to be confident आणि क्रिएटिव्हनेस हे असलं पाहिजे तुमच्याकडे मोस्टली, आणि ते तुम्ही कसं प्रेझेंट करता त्याच्यावर पण खूप गोष्टी डिपेंड असतात असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. तुम्ही त्याच्यासाठी काही प्रॅक्टिस करता का, किंवा तुम्ही त्याच्यासाठी काही एक्सरसाइज जे बघणारे करू शकतात, वोकॅब्युलरीसाठी असेल, प्रोनाऊन्सिएशन साठी असेल, रुटीन.
हा, लाईक रीडिंग तुम्ही जेवढं जास्त करता, इंटरॅक्शन किती करता लोकांसोबत छान, त्याच्यावरती तो कॉन्फिडन्स बिल्ड होत जातो असं मला वाटतं.
हम्म बरोबर.
ग्रोमोशनला पहिला पॉडकास्ट केला तेव्हा काय होतं
हा, तेव्हाचे अनुभव सांगा. मित्रांनो, ग्रो मोशनला सबस्क्राईब करा.
एक्सपिरियन्स काय होता पहिला पॉडकास्ट?
म्हणजे आदल्या दिवशीच कळालं मला आणि नेक्स्ट डे आपण पॉडकास्ट शूट करायला गेलो.
हा.
थोडा अनप्रिपेअर्ड होती मी आणि बट झालं, त्याच्यातून खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे अनएक्सपेक्टेड कसं अनएक्सपेक्टेड अनएक्सपेक्टेड गोष्टी आपण हँडल करू शकतो हे यातूनच खूप काही शिकायला मिळालं.
हम्म हम्म
प्लस कसे क्वेश्चन आपण ऑन the spot क्रिएट केले पाहिजे किंवा कसं लिंक केलं पाहिजे क्वेश्चन्सना.
हम्म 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 बरोबर.
जशी आपल्याकडे स्क्रिप्ट आहे, आपण बघून जरी बोलत असतो पण त्याच्यावरती हा क्वेश्चन कुठे रिलेट होतो हे पण आपल्याला कळलं पाहिजे तिथे.
बरोबर.
हे थोडं सिंकिंग झालं मला तर गुड होता.
आणि आज जर तुम्ही बघितलं तर पॉडकास्ट खूप जास्त चालले. आज बऱ्यापैकी लोक पॉडकास्ट करतायत, तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की, तर पॉडकास्ट खूप जास्त चालले.
हम्म
आज बऱ्यापैकी लोक पॉडकास्ट करतायत, तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की हे करा.
हम्म
Yes please.
प्रत्येकाकडे काही ना काही वेगळे पण असतं, त्यामुळं जे क्राऊड करते आणि ते फेमस आहेत त्याच्यामुळे म्हणून आपण तीच गोष्ट नाही केली पाहिजे.
हम्म बरोबर बरोबर आहे,
आपल्याकडे जो युनिकनेस आहे तोच रिप्रेझेंट करा, कारण त्यामध्ये आपण जास्त कॉन्फिडंट असतो. सो पब्लिकला ते आवडू शकतं.
बरोबर आहे. आणि तुम्ही स्टँड आउट राहिलं तरच लोकांच्या लक्षात राहणार आहे. आणि जर आपण थोडस नॅरो माइंडेड बोललो की जर तुम्ही करिअर म्हणून कंटेंट क्रिएशन बघताय, तर आम्ही कंटेंट क्रिएटर शोधताना काय बघतो की लोकांच्या लक्षात राहिलेला चेहरा, लोकांच्या लक्षात राहिलेला कंटेंट नाही. लोक कंटेंट लक्षात ठेवून ब्रँडवाले पैसे देत नाही, तर चेहरा जर तुमच्या लोक आणि जर युनिकनेस असेल, वेगळेपणा असेल, तरच ब्रँड तुम्हाला अप्रोच करतात. तुमचे सबस्क्रायबर, तुमचे फॉलोअर्स कमी आहेत जास्त आहेत, एक मिलियन वाल्याला ब्रँड मिळत नाहीत आणि दहा हजार वाले खूप चांगले ब्रँड्स करतात जर त्यांच्याकडे तो युनिक फॅक्टर आहे. Yes ma'am. मॅमचा video one million views पर्यंत गेलेला आहे, आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे.
मला असं वाटतं की या जेव्हा तुम्ही कंटेंट क्रिएटर क्रिएशन जर्नीमध्ये येतात, सगळ्यात सुरुवातीला तर या हा खूप फेमस आहे, ही खूप फेमस आहे, अदरवाईज यातून अर्निंग खूप आहे किंवा आपण फेमस होणार आहोत, हे न करता अप टू डेट राहणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म. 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 हा.
असं नाही की आता मी सिम्पली दर दिवशी वेगळं काहीतरी करण्याच्या ह्याच्यामध्ये असते, कारण लोक एकाच कंटेंटला तुम्हाला कसं आहे की आता सध्या नवीन कोणीतरी येतो, मी सुरुवात सांगते सगळ्यात सुरुवातीला पहिले सुरुवातीला तुमचं अकाउंट रीच नाही होणार, तुम्ही कंटिन्यू रोज बघणार.
हम्म. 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 बरोबर.
एक इथे तुम्हाला दहा फॉलोअर दिसले ना, येस दहा आले, शंभर आले, हजार आले, नंतर ते मॅनेज करणं पॉसिबल होत नाही.
बरोबर बरोबर.
अचानक एक व्हिडिओ तुमचा बूस्ट जातो. प्रत्येक जण म्हणतं कसं गेलं शिकवा.
हम्म हम्म
म्हणजे सगळ्यात पहिली क्वेश्चन, जेवढे कंटेंट क्रिएटर असतील ना सगळ्यांना एक असतं की दीदी, ताई, सर, एक्स वाय झेड, की माझा व्हिडिओ रीच जात नाही, काय करायला पाहिजे?
हम्म
कोणीच तुम्हाला नाही सांगू शकत की तुमचं कसं बूस्ट होणार.
खरंय खरंय.
पब्लिकला जे आवडणार पब्लिक तुम्हाला त्याला रीच देणार आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला पाहिजे की बाबा आपण काय पोहोचू शकतो.
शंभर टक्के.
एक व्हिडिओ बूस्ट झाला की तिथून तुमचा रीच वाढतो, त्यानंतर तुम्हाला ती कंटिन्युटी ठेवायला लागणार आहे.
बरोबर बरोबर.
त्या सेम कंटेंटला फॉलो करून जर तुम्ही हा रीच होतोय म्हणून पुढचे दहा मी तसंच करणार, एका लेवलवरती जाऊन एक तर लोक तुम्हाला रोस्ट करतात, अदरवाईज तुम्हाला निगेटिव्ह वे न घेतात की अरे हेच हेच आहे नवीन नाही.
हम्म. निगेटिव्ह. बरोबर आहे, बरोबर आहे.
सो हे चाललंय तो चाललंय ते न करता तुम्ही काय देऊ शकता लोकांपर्यंत नवीन नवीन, आणि लोकांना खूप इंटरेस्ट आहे जे माहिती नाही ते नवीन नवीन माहिती करून घ्या, ते तुम्ही तिथपर्यंत पोहोचवणार ना, लोक ऑटोमॅटिकली तुम्हाला जॉईन होत जाणार.
शंभर टक्के, शंभर टक्के. बरोबर बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. येस.
तर
सो मी फक्त हे करतो की एकतर चार चौघांचा विचार करू नका, तुम्ही रिडिंग करा, युनिक फॅक्टर आणा आणि रोज अपडेट करत राहा. म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं आहे की रोज स्वतःला एक्सप्लोर करत राहा.
सो आता अल्गोरिदम चेंज झाले. पहिला असं असायचं की सबस्क्रायबर असतील तर त्याला व्ह्यूज यायचे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला समजा दहा हजार सबस्क्रायबर आहेत, तुम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर लगेच तुम्हाला दहा हजार व्ह्यूज यायचे. पण आता ते ते चेंज झाले. आता तुमचे फॉलोअर जरी दहा हजार असले तरी तुम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर जर रिलेटेबल कंटेंट असेल तर तो मिलियन जाऊ शकतो, रिलेटेबल कंटेंट नसेल तो शंभर दीडशे पण व्ह्यूज येऊ शकत नाही. सो इन्फ्लुएन्सर म्हणून आपल्या सगळ्याला, मी पण तुम्हाला म्हणजे मी मला इन्फ्लुएन्सर कन्सिडर करतो या इंटरव्ह्यू मध्ये. सो इन्फ्लुएन्सर म्हणून आपल्या सगळ्यांना रिलेटेबल कंटेंट बनवणं खूप गरजेचं आहे आता.
हम्म.
सो रिलेटेबल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह बनवावं लागतं. आता पॉड हा
थोडस अजून रिलेटेबल आवडेल ऐकायला की थोडं जे बघतात की रिलेटेबल म्हणजे काय त्याच्यामध्ये.
एक्झाम्पल.
हा.
आता मी पॉडकास्टचं उदाहरण घेतो.
हम्म.
पॉडकास्ट म्हणजे प्रश्न उत्तर विचारणं असं खूप जणांना वाटतं आणि सगळेजण पॉडकास्ट सुरू करतात.
हम्म. हम्म.
सो पॉडकास्ट म्हणजे प्रश्न उत्तर विचारणे हे नाही. पॉडकास्ट ही गोष्ट अशी आहे ज्याच्यातून आपण काहीतरी थॉट जनरेट करतोय, म्हणजे काहीतरी अशी चर्चा करतोय त्यातून काहीतरी इनपुट्स बाहेर येणार आहे, ऑडियन्सला काहीतरी इन्साइट मिळणार आहे चांगले. सो ही गोष्ट आहे, ही आणि ही कोणालाही क्रिएट करता येत नाही. म्हणजे आपण आज गप्पा मारतोय तो ह्याच्यातून इन्साइटफुल गोष्टी जर बाहेर पडल्या तर हा पॉडकास्ट झाला. जर आपण नुसतं प्रश्न उत्तरांनी काहीतरी वायफळ चर्चा करत असेल तर तो पॉडकास्ट नाही झाला. सो हे जे आहे कोर जे कंटेंट बनायची जी गोष्ट आहे ना, तर ती केली तर आपल्याला व्ह्यूज येणार. सो हे
ऍक्च्युली काय, आता सगळ्यांनी इन्फ्लुएन्सर कसं बनायचं हे म्हणजे सगळे एक्सपर्ट आहेत, तर माझ्या एक्सपर्टीजच्या अकॉर्डिंग थोडं सांगू शकतो की सगळ्यात पहिले तर स्वतःच्या ग्रुमिंग वरती पहिले तर काम करा.
हम्म.
सगळ्यात म्हणजे काय की not on camera फक्त, म्हणजे फक्त कॅमेरावरतीच नाही, इन जनरल पण जर तुम्ही जसं मॅम सांगितलं की कॉन्फिडंट पाहिजे तुम्ही कॅमेरावरती. आता बरेच लोक कॅमेरावरती कॉन्फिडंट असतात पण खूपच ओव्हर कॉन्फिडंट होऊन जातात. सो कॅमेरावरती किती कंट्रोल आपला असला पाहिजे हा सगळ्यात एक मोठा, म्हणजे मी प्रोडक्शन मध्ये बघितलं, मूवी मेकिंग मध्ये वगैरे जे म्हणतो आपण ऍक्टर्स एवढे मोठे का होतात, इन्फ्लुएन्सर एक काइंड ऑफ म्हणूया आपण मिक्सचर, ऍक्टर असेल तुमचा एक नॉलेजेबल पर्सन आणि तो ऍक्टिंग मधून म्हणजे बाकी लोकांचं न बघता आपलं का बघतात लोक, कारण आपण ते वेगळ्या वेने पुट करतो कॅमेरावरती आणि स्क्रीनवरती.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
सो तो एक माझा पर्सनली असेल की. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे इनिशियल डेज मध्ये असाल तर चांगल्या लोकांबरोबर कोलॅबरेट करा, जे म्हणजे चांगले कॉन्टेंट रायटर असतील, जे चांगले एडिटर्स असतील आणि जे तुम्हाला पुढे जाण्यामध्ये मदत करतील.
बरोबर आहे.
जसं पहिलाच पॉईंट सरांनी सांगितलं की अशा चार लोकांमध्ये म्हणजे राहताच का तुम्ही, मला कळत नाही की जे तुमचा ग्रुपच नाहीये.
बरोबर आहे.
सो तो ग्रुप सोडूनच द्या ना, जर तुम्हाला माहिती आहे की ते लोक आपल्याला बोलतात नाही तर अशा लोकांमध्ये राजे बोलणार नाहीत आणि बोलतील तर चांगला फीडबॅक देतील.
हम्म. खरं आहे.
दॅट्स असं हे माझ्याकडून एक आहे माझं मत.
Yes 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 please. हा.
कॅमेराला समोर येऊनच कंटेंट क्रिएट करता येतो हे चुकीचं नाही म्हणता येणार, पण कॅमेराच्या पाठीमागून पण बऱ्याच गोष्टी करता येतात.
हम्म, काय? हम्म. हम्म.
याचं एक्झाम्पल म्हणजे मी.
<laughs>
आणि जेवढ्या कॅमेराच्या समोर गोष्टी करता येतात तेवढ्या पाठीमागून पण त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीने करता येतात असं मला वाटतंय.
हम्म. बरोबर.
आणि माझी ग्रोमोशनची सुरुवात म्हणजे दोन वर्षापासून दोन वर्षाआधी केली होती.
हम्म.
तर त्यावेळेस प्रत्येकाच्या लोकेशनला जाऊन क्रोमाचा सेटअप उभा करून असे पहिले काही शूट केले होते मी.
हम्म. हम्म.
मग त्यामध्ये बरेच अनुभव आले खतरनाक.
हम्म.
त्यामध्ये बरेच लोक काय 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 बोलायचे हे ते, कधी कधी एकटा शूटला वगैरे जायचो. त्यामध्ये काही स्ट्रॅटेजी अप्लाय केल्या मी. ट्रेंडिंग टॉपिक असतील किंवा एखादा ट्रेंडिंग पर्सन व्हाय फेमस झाला वगैरे असे पर्सन सुरुवातीला मी घेतले स्टोरी टेलिंगमध्ये.
हम्म. हम्म.
त्यानंतर टेक्निकल गोष्टी पण यामध्ये बऱ्याच वर्क करतात. त्यामध्ये तुमचा थंबनेल असेल, टायटल असेल, थंबनेलचा सी टी आर असेल, जर तुमचा अपलोड केले गेल्या व्हिडिओ जर व्ह्यूज येत नसतील तर तुम्ही थंबनेल चेंज केल्यावरती सी टी आर हाय जातोय का, लो किती जातोय, तर ते चेक केल्यावरती पण त्याच्यावरती पण तुमचा ग्रोथ डिपेंड राहतो.
हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कन्सिस्टन्सी.
हम्म.
आता माझ्याकडे दोन अडीच वर्षामध्ये एवढे लोक आले ना की मला सुरुवात करायची जर्नी, काय करू.
हम्म. हम्म.
मग मी बऱ्याच जणांना एवढ्या टिप्स दिल्या ना, दोन तीन महिने केलं, नंतर ड्रॉप.
हम्म. हम्म. बरोबर
हे नाही, असं नाही चालत त्यामध्ये.
बरोबर
आणि पैसा जर कमवायचा असेल तर ज्याला पैसा कमवायचा आहे त्यांनी यात येऊच नाही सुरुवातीला.
बरोबर बरोबर.
जर पॅशन जर फॉलो केलं तर पैसा ऑटोमॅटिक येतो.
येस.
मला एक प्रश्न विचारायचा होता, किती वर्ष लागतात पैसे कमवायला?
<laughs>
सीधी बात
हा, सीधी बात. आता ऑडियन्सला पण ते
तीन तीन चार वर्ष जर तुम्ही दिलंय कंटिन्यू, तिथून तुमचं ऑटोमॅटिकली.
हा. आणि कंटेंट बँकिंगचं तू बोललास तर इन्फ्लुएन्सर म्हणून किंवा क्रिएटर म्हणून किती महिन्याचा कंटेंट आपल्याकडे रेडी असला पाहिजे?
आता माझ्याकडे ना जवळजवळ सत्तर व्हिडिओ बॅकअप आहेत, म्हणजे चार पाच महिन्याचा कंटेंट रेडी आहे.
हम्म.
म्हणजे इथं जर विलामध्ये जर बसलो मी पाच महिना एडिटिंग करत तरी मी
हम्म. हम्म.
तरी काम सुरू
अपलोड करू शकतो व्हिडिओ. एवढा कंटेंट माझ्याकडे आता रेडी आहे हार्ड डिस्कमध्ये.
ओके ओके. तर थोडेशा अवघड अवघड प्रश्न चर्चेत आले, ते थोडस सिम्प्लिफाय करतो.
बॅकअप महत्वाचा आहे. हा, कोणाला काही अजून डाऊट असेल तर विचारू शकता.
हा, कंटेंट बँकिंग म्हणजे काय थोडस आम्हाला सांगा, आम्हाला काहीच माहित नाही त्यातलं जरा.
बॅकअप बॅकअप तुमचा इन फ्युचर फ्युचर मध्ये जो कंटेंट अपलोड होणार आहे तर तो आधी रेडी रेडी पाहिजे आपल्याकडे.
हा, तर कंटेंट बँकिंग म्हणजे काय, जसं आपण हा नाही नाही जे बघ हा, तर तुम्ही जसं उद्यासाठी काही पैसे सेव्ह करून ठेवता, तर उद्या काही प्रॉब्लेम आला, उद्या काही झालं, किंवा जेव्हा तुम्ही मोठे चॅनल्स रन करणार आहे, की तुम्ही जेव्हा चॅनल ग्रो होणार आहे, तर तुमचा तीन महिन्याचा दोन महिन्याचा हम्म हम्म हम्म
आणि याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला असं काही कॅमेरा वगैरे असं काय असावं असं नाही. मी सुरुवातीला मोबाईल मध्ये शूट केलं होतं, नंतर हळूहळू कॅमेरा वगैरे इन्व्हेस्ट केलं.
हम्म बरोबर आहे. तर तुमचं व्यवस्थित सी तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. तुम्ही उगाच कॅमेरा काढून तुम्ही कंटेंट करताय ही एक गोष्ट वेगळी, पण तुम्ही जर त्याला सिरियसली विचार करून घेणार असाल, म्हणजे जसं तुम्ही दहावीच्या पेपरला टाइम टेबल करत होते, कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे, सगळे विषय तोडत होते, तसं कंटेंट क्रिएशन मध्ये काय आहे, पहिलं आयडिएशन, आयडियाला तुम्हाला थोडा वेळ द्यायचा आहे, मग तुमचं एक्झिक्युशन आहे ज्याच्यामध्ये प्रिपरेशन्स असतील, शूट्स असतील, एडिटिंग असेल, नंतर तुमचं अपलोडिंग. ह्या सगळ्या गोष्टींना सुरुवातीला तुम्हाला सगळ्या गोष्टी एकट्या कराव्या लागणार आहेत. हळूहळू मग तुम्ही ऍडिशनल टीम्स त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला प्लॅनिंग करावं लागणार आहे. जर तुम्ही ह्याला सिरियसली प्लॅन करून तयार केलं, असं नाही की मोठे क्रिएटरच प्लॅनिंग करतात, म्हणजे तुम्ही जरी नवीन आहात तर बाबा माझ्या या आठवड्यात कुठला कुठला कंटेंट जाणार आहे.
नाही, विदाउट प्लॅनिंगच्या पण बऱ्याच गोष्टी होतात.
हम्म, नाही ते तर हे आहेच आहे. ज्याची त्याची आपली आपली क्रिएटिव्ह प्रोसेस असते.
हा.
काही लोकांना प्लॅनिंग करून जमतं, काही लोकांना स्पॉन्टेनियस असतं. तर ज्याच्यासाठी जे वर्क होतंय शेवटी काय ऍट the end जे तुमचं काम डन करणार आहे, तुम्ही त्या गोष्टी करणे अपेक्षित आहे. असं तर मी एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि हा प्रश्न संपवतो आणि मग आपण पुढे जाऊया. की दोन ग्रुप असतात, एक साधू असतो, साधू सांगतो की मला परफेक्ट मडकं बनवून द्यायचं. ओके, इकडे चार मुलं असतात, तिकडे चार मुलं असतात आणि साधू आश्रम असतो आणि साधू त्यांना टास्क देतो की मला एक परफेक्ट मडकं बनवून पाहिजे. तर एक ग्रुप असतो जो मस्त माती मळतो, मडकं तयार करतो, पण त्यांना असं वाटतं की हे मडकं परफेक्ट नाही, तर ते परत तोडतात, परत बनवतात, त्यांना परत वाटतं की हे मडकं परफेक्ट नाही, ते परत तोडतात, परत बनवतात. असं दहा पंधरा वीस पंचवीस वेळा मडकं बनवतात, पण त्यांचं मडकं परफेक्ट बनत नाही. ते साधूकडे जातात, तर दुसऱ्या ग्रुपने ऑलरेडी मडकं आणून ठेवलेलं असतं आणि ते मडकं एकदम परफेक्ट बनलेलं असतं. तर ते विचारतात की अरे आम्ही पण तीच माती वापरली, आम्ही पण तेच पाणी वापरलं, आम्ही पण त्याच गोष्टी वापरल्या, मग ह्या लोकांचं का झालं आणि त्या लोकांचं का नाही? तर दुसऱ्या ग्रुपनी मडकं बनवलं, परफेक्ट नाही बनलं, पण ते बाजूला ठेवून दिलं, तोडलं का नाही, किंवा विचार केला की नाही, त्यांनी परत दुसरं बनवलं ते अजून चांगलं बनवलं, तिसरं बनवलं ते अजून चांगलं बनवलं, चौथं बनवलं ते अजून चांगलं बनवलं. असं करत जेव्हा पंधराव्या सोळाव्या प्रोसेस पर्यंत ते पोहोचले तेव्हा त्यांचं ते मडकं परफेक्ट बनलं. कंटेंट जर्नी ही थोडीशी अशी आहे. सुरुवातीचा तुमचा व्हिडिओ तुम्हालाच आवडणार नाही, सुरुवातीचा आयडिया तुम्हाला पटणार नाही, सुरुवातीला तुम्हाला वाटेल अरे आपण काय करतोय, पण तुम्ही जर पहिल्या ग्रुप प्रमाणे ते मोडून टाकलं, अपलोड केलं नाही, लोकांपर्यंत पोहोचलं नाही त्याला, हा हम्म
नाही, असं पण होतं की जे नवीन येतात, अपलोड करतात, त्यांना वाटतं की पहिलाच व्हिडिओ आपला मिलियन मध्ये गेला पाहिजे, पण तसं नसते होत ना.
हा हा तसं होत नाही, म्हणजे बरोबर आहे.
पेशन्स ठेवायला लागतं.
तर तुम्ही जावा, तुम्ही एक्सपेरिमेंट करा, तोडकं मोडकं असू दे, कोण इथं बसलेल्या कोणाचाही पहिल्या व्हिडिओला मिलियन व्ह्यू आलेले नाहीये, इथं बसलेल्या कोणालाही पहिल्या व्हिडिओला हे आलेलं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
तर दुसऱ्या ग्रुप प्रमाणे गो बनवा मडके आणि एक्सपेरिमेंट करत राहा.
हम्म.
ऑटोमॅटिकली पंधरावा व्हिडिओ तुमचं एडिटिंग बरोबर येईल, सतराव्या व्हिडिओ तुमचं लाइटिंग जमेल, अठराव्या व्हिडिओ आवाज चांगला होईल. आधी मोबाईल मध्ये कराल, आधी माईक नसेल, मग हळूहळू माईक विकत घ्याल, लाईट चांगलं, पण हे केलं तर होणार आहे. तर जो पण कोणी मुलं बघतायत, जे पण कोणी बघतायत की ज्यांना हा हम्म हम्म
सुरुवातीला जे सुरू करतायत ना कंटेंट जर्नी, तर त्यांनी कोणाच्या जीवावर राहून करू नये.
हा शंभर टक्के बरोबर आहे. हम्म बरोबर आहे.
कोण जरी नसलं तरी आपलं चालू राहिलं पाहिजे आपलं.
तो मला शूट करायला येईल, तो माझा एडिट करेल, त्याचा माईक काही.
हा, तेच ना. हम्म हम्म. कोणाच्या जीवावर अवलंबून राहून काय होणार नाही.
आणि याचं चांगलं उदाहरण म्हणजे भुवन बम आहे की फ्लॅटच्या वरती छोट्या रूम मध्ये त्यांनी व्हिडिओ शूट केले, साध्या फोन मध्ये केले, पण आयडिया स्ट्रॉंग होती.
हम्म.
आणि त्याचा पहिला व्हिडिओ बघा तुम्ही, त्याच्या आत्ताचे व्हिडिओ बघा, जमीन आसमानाचा फरक आहे. आज म्हणजे तुम्ही पहिली गणित शिकत असताना आणि दहावी गणित शिकत असताना तुम्ही जर मध्ये शाळा सोडून दिली असती तर तुम्ही दहावीचे गणित सोडवू शकले नसते. तर इतकं सोपं सांगायला सरळ आहे की करा, म्हणजे तुम्ही पहिलं स्टेप उचला, ते पहिलं स्टेप सगळ्यात अवघड आहे. म्हणजे मिलियन पावलांची जर्नी ही पहिल्या पावलाने सुरुवात होते. आणि इथे खूप जे पण कोणी बघतायत, खूप चांगले अँकर आहेत, खूप चांगले कलाकार आहेत, खूप चांगले लिहितात, ऍक्टर आहेत, जे स्वतःला एक्सप्रेस करून खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू शकतात. पण तुम्ही तो पाऊल न उचलल्यामुळे किंवा तुम्ही तुमचा तो तयार असलेला पीस अपलोड न केल्यामुळे तुम्ही आज इथे सगळ्यांनी ते धाडस केले, इथे सगळ्यांनी ते पहिलं पाऊल उचलले आणि कदाचित म्हणून सगळ्यांचे चॅनल आहेत आणि तुम्ही ते करू शकता. बरोबर आहे.